नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आता नंदिनी घरी केव्हा येईल, मंदिरातून ती आता वरच येईल का, म्हणून आता मिथुन काका आणि जीवाचा एक मस्त प्लॅन असतो. जीवा आता अगदी तिच्यासाठी मस्त एक आता लेटर लिहून ठेवतो आणि ते पायरीवर ठेवतो. तेव्हा आता मिथुन काका ही नंदिनी आल्यानंतर दरवाजा उघडतात आणि जीवाला म्हणतात की आली ती आली. तोपर्यंत जीवा लगेच आता पायरीवर ते लेटर ठेवतो. तेव्हा आता नंदिनी जेव्हा आत येते तर अगोदर देवघरात जाते. देवघरामध्ये त्याने आता तिच्यासाठी एक चिठ्ठी ठेवलेली असते. तर नंदिनी ती चिठ्ठी उचलते. त्यामध्ये आता असं लिहिलेलं असतं की गंमत आहे ती एक ओळखून दाखव आणि जिन्याजवळ ये, तुला मिळतील तुझी उत्तरं. तेव्हा मात्र आता नंदिनी चिठ्ठी वाचते आणि जीवाने तिच्यासाठी हे सर्व काही लिहून ठेवलेले आहे. जिन्याजवळ ती चिठ्ठी ती चिठ्ठी ती घेणार असते. तेव्हा आता इकडे काव्याने अगदी स्वतःला खूप बदलवलेलं असतं, कारण आता एक व्यक्ती आपल्यामुळे किती हर्ट होऊ शकतो हे तिने जवळून अनुभवलेलं आहे हे तिच्या लक्षात येते. मग आपल्या वागण्याने पार्थ खरंच किती दुखावले गेले, परंतु आता मात्र त्यांना दुखवायचं नाही. ते एक खूप चांगले व्यक्ती आहे, माझं जरी त्यांच्यावर प्रेम नसेल परंतु खरंच ते खरंच खूप चांगले व्यक्ती आहेत. म्हणून आता काव्या ही सर्व काही बदलवण्याचं ठरवते. नंतर आता इकडे वसुंधरा आ आत्या मात्र काव्याला काहीतरी म्हणते, तर काव्याला राग येतो. काव्या म्हणते की हे बघा, नवरा बायकोतील तो प्रश्न आहे, आमचा आम्ही बघून घेऊ, तुम्ही मध्ये मध्ये करू नका. तेव्हा आता वसुंधरा आत्या आहे तर ती रागाने म्हणते की आयुष्यभर तू फक्त आणि फक्त टोमणे मारत राहा. आणि वसुंधरा आत्या आता असे बोलत तेथून जायला निघते, परंतु टेबलवर जे डिव्होर्स पेपर ठेवलेले आहे तर ते धक्क्याने खाली पडतात आणि वसुंधरा आत्या ते डिव्होर्स पेपर उचलते. काव्याला आता खूप मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा मात्र आता काव्याही ते पेपर्सकडे बघत असते, तर वसुंधरा आत्याच्या हातातून काव्या ते पेपर्स घेईल का आणि वसुंधरा आत्याला काय उत्तर देईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.